आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
महिला मंडळ तुम्हालाही हात जोडून सांगतो, मुळात झालंय काय महाराज, आत्ता खऱ्या अर्थानं खरं ऐकायची सवय राहिली नाही आणि खरं ऐकायची सवय न राहिल्यामुळं आम्ही जर काय करत असू तर सगळ्यात मोठी शोकांतिका आम्ही आमचा धर्म विसरतोय. यापेक्षा वेगळी शोकांतिका या देशाची काय असावी महाराज. प्रत्येक जण खऱ्या अर्थानं आपला धर्म जोपासतो, पण आमची शोकांतिका अशी आहे, जर तुम्हाला सांगतो या जगाच्या पाठीवरती हिंदू धर्म असा धर्म आहे महाराज, जो धर्म ज्याच्या प्रत्येक शब्दाला विज्ञान आहे. आता लक्षात घ्या, याचं उत्तर तुम्हाला देतो. आत्ता 15-20 दिवसापूर्वी कॉलेजला एका सेमिनारला मला एका ताईनं प्रश्न विचारला. मी धर्मशास्त्रावरती बोलत असताना तिनं मला विचारलं, महाराज तुम्ही जर एवढं बोलता तर मला सांगा कुंकू का लावायचं? माझ्या घरातली आई मला रोज म्हणते कुंकू लावलं पाहिजे, पण आईला मी आत्तापर्यंत विचारलं कुंकू का लावायचं, आईला उत्तर माहीत नाही. आजीला विचारलं कुंकू का लावायचं, आजीला उत्तर माहीत नाही. आणि महाराज जर तुम्ही छाती ठोकपणे सांगत असाल कुंकू लावलं पाहिजे, टिकली लावली नाही पाहिजे, तर याला काही कारण आहे का? मला सांगा, त्या मुलीचा प्रश्न चुकीचा होता की बरोबर होता? जर तुमची मुलगी इयत्ता 5वी पासून विज्ञाननिष्ठपणे जगत असेल, तिला विज्ञान युगामध्ये आपण वाढवतो आहोत, मग त्या मुलीला एखादी गोष्ट धर्मशास्त्रानुसार जर आम्ही सांगितली आणि विज्ञाननिष्ठपणे तिने जर त्यावर प्रश्न निर्माण केला तर त्यात चुकीचं काय आहे? पण आम्ही हे समजून घेत नाही, आम्ही फक्त या तरुणाईवर लेबल लावतोय, तरुणाई बिघडली. पण ही तरुणाई बिघडलेली नाही, त्यांना समजून घ्यायला वक्ता म्हणून कुठेतरी आम्ही आणि पालक म्हणून तुम्ही कमी पडताय, हे वास्तव पहिल्यांदा आमच्या लक्षात आलं पाहिजे महाराज, लक्षात आलं पाहिजे. आणि जर आता हे बोलण्याचे विषय या ठिकाणी आहेत की नाही मला माहीत नाही महाराज, पण जर माझं बोलणं इथं बसलेला कोणाला चुकीचं वाटत असेल तर महाराज मला फक्त एका प्रश्नाचं इथं बसलेल्या सगळ्या आजीबाईंनी उत्तर द्या. कपाळावर आपल्या पूर्वज कुंकू लावत होते, आज आपण कुंकू लावायचं सोडून टिकली, पण जेव्हापासून टिकली आली तेव्हापासून घरातली मॅडम हुकली. मला सांगा, जर तुम्ही म्हणताय कुंकू लावलं पाहिजे, मग कुंकू का लावायचं? याचं उत्तर आहे कुणाकडे? बोट वर करा महाराज, आज आपल्याला पहाटेपर्यंत काळजी नाही. मला सांगा, कपाळावर कुंकू लावलं पाहिजे हे तर खरं आहे, पण ते का लावलं पाहिजे याचं उत्तर आहे कुणाकडं? कुणाकडं असेल तर बोट वर करा महाराज. सौभाग्याचं लेणं. आता मला सांगा, विज्ञाननिष्ठ पिढी सौभाग्याचं लेणं म्हणून हे मान्य करेल का? ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारी पिढी तयार होऊ लागली आणि ती तुमच्या सौभाग्याच्या लेण्यावर विश्वास ठेवेल महाराज. मी थोडं कडू बोलतोय, पण याचं कारण तुम्हाला सांगतो, खऱ्या अर्थानं जोपर्यंत विज्ञानिष्ठपणे आम्ही सांगत नाही तोपर्यंत आमची लेकरं विश्वास ठेवणार नाही. आत्ता सायकोलॉजीच्या केसेस हँडल करताना माझ्यासमोर महाराज आज ITच्या लाखो रुपये मुलांना पगार आहेत, पण मूल होत नाही म्हणून आज गायनालॉजिस्ट लेकरांची रांग लागली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि याला सगळ्यात मोठं जर कारण कोणतं असेल तर ते कारण म्हणजे खऱ्या अर्थानं आमचा धर्म आम्ही विसरलोय. अहो कपाळावर कुंकू का लावायचं याचं उत्तर देतो महाराज. खऱ्या अर्थानं ह्या व्यासपीठावर हे बोलावं की नाही माहीत नाही, पण खऱ्या अर्थानं कमीत कमी इथून तुम्ही जरी घेऊन गेलात आणि तुम्ही प्रत्येकानं 5 जणांना जरी सांगितलं तर माझ्या महाराष्ट्रातले असं करता करता एक दिवस उभ्या महाराष्ट्रातल्या बहिणी खऱ्या अर्थानं कुंकवापर्यंत येतील आणि ते सौभाग्याचं लेणं जपतील, म्हणून सांगण्याचा प्रयत्न आहे. कपाळावर कुंकू का लावायचं याचं उत्तर घ्या. आता बसलेल्या सगळ्या आजीबाईंनो मला सांगा, तुम्हाला तुमच्या काळामध्ये एकत्र कुटुंब होतं, एकत्र कुटुंबात तुम्हाला त्रास होता, पण एवढा त्रास असताना तुम्ही कधी उलटं फिरून बोललात का? तुम्हाला जरी राग आला तरी तुम्ही आधी 5 मिनिटं शांतपणे विचार करायचात आणि शांत होऊन जायचात. तुमच्या नंतरची एक पिढी आली, म्हणजे आमच्या आईची पिढी. मला सांगा, ह्याही काळात त्रास कमी होता का महाराज? त्रास होता, पण त्यांनाही घरात अनेक जण बोलत होते, पण ते कधी उलटं फिरून बोलले नाही. पण आत्ताच्या आमच्या घरात आलेली नवीन सुनबाई, जर तिला घरात कोणी काही बोललं ती क्षणार्धात उलटं उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ती खऱ्या अर्थानं चुकीची आहे का? असंही नाही महाराज. तिला 10 मिनिटानंतर समजतं मी असं बोलायला नको होतं, पण त्यावेळेस तिला ते कंट्रोल राहत नाही आणि खऱ्या अर्थानं ती पटकन बोलून जाते. 10 मिनिटांनं मात्र स्वतःच विचार करते की मी असं बोलायला नको होतं. मग ती त्या क्षणाला हायपर होण्याचं जर कारण कोणतं असेल तर लक्षात घ्या, या भगवान परमात्म्यानं आपल्या आईला खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा आशीर्वाद दिलाय, त्याचं नाव म्हणजे मासिक चक्र. आणि या मासिक चक्रामध्ये शरीरामध्ये जे बदल होतात, जे हार्मोन चेंज होतात, या काळामध्ये रक्तभिसरण तर वेगानं होत असतं, पण मानसिक संतुलन हार्मोन चेंज झाल्यामुळे वारंवार बदलत असतं. आणि या हायपर टेन्शनमध्ये खऱ्या अर्थानं जर रक्तभिसरणाचं कार्य उत्तमपणे जर शरीरात कोणता घटक करत असेल, हार्मोन्सवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य जर शरीरात कोणता घटक करत असेल, त्याचं नाव म्हणजे पिट्युटरी ग्लँड आहे. आणि हा घटक कुंकुवामध्ये आहे, म्हणून तर खऱ्या अर्थानं धर्मशास्त्रांना आईला कुंकू हे सौभाग्याचं लेणं दिलेलं आहे. ही वस्तुस्थिती जोपर्यंत आमच्या विद्यानिष्ठ पिढीला माहीत होणार नाही तोपर्यंत आम्हाला अधिकार नाही त्या पिढीला सांगणं की बाई आता टिकली नाही, कुंकू लाव. दुसरा महत्वाचा मुद्दा जर पाहिला गेलं महाराज, आज आम्हाला लाखाचे पगार आले. माझ्या सगळ्या बहिणींनो कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका, आज तुम्हाला लाखात पगार आले आणि लाखात पगार आल्यानंतर जर आमच्या घरातल्या ताईला सांगितलं बाळा जोडवं दुसऱ्या बोटात घालायचं, ती म्हणते आमच्या आजीकडे पैसे नव्हते म्हणून ती चांदीचं घालत होती, आता मला पगार आहे, मी त्या डायमंड बसवेल, मी ते सोन्याचं बनवेल आणि कोणत्याही बोटात घालेल. आज तुम्ही मोठ्या कोणत्याही नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये जा, नाही तर पुण्यातला गायनॉलॉजिस्ट कोणत्याही डॉक्टरकडे जा, सगळ्यात जास्त केसेस मूल होत नाहीत म्हणून आहे. याचं कारण जर कोणतं असेल तर लक्षात घ्या महाराज, आज अशी अवस्था आता इथं सगळे आजोबा बसलेत. बाबा मला तुम्हीच सांगा, आपल्याकडे नळ भरले, आपण म्हणतो नळ भरले, तर आपली जुनी माणसं काय सांगायची महाराज? अंगठा दाबला पाहिजे. मग तांब्यानं आपण अंगठा दाबत होतो, कारण मेडिकल सायन्स असं सांगतं आपल्या अंगठ्याचा थेट संबंध हा आपल्या किडनीशी आहे, म्हणून अंगठा दाबला जायचा. आणि तांब का, तर तांब हे उत्तम रक्त सुचालक आहे, म्हणून खऱ्या अर्थानं ते तांब्याचंच असायचं. तसं आपल्या घरातील आपल्या आईचा अंगठ्या शेजारचं जे दुसरं बोट आहे याचा थेट संबंध गर्भाशयाशी आहे, म्हणून तर सप्तपदीत असं सांगितलं जातं. मला सांगा महिला मंडळ, जोडवं लग्नाच्या आधी 2 दिवस आधी घातलं जातं का हो? लग्न झाल्यावर 3 दिवसांनी घातलं तर चालतं का हो? ते कधी घातलं जातं? ते लग्नाच्या दिवशीच घातलं जातं. कारण खऱ्या अर्थानं आपली विवाह पद्धती ही विवाह संस्कार 16 संस्कार मानणारी आपली खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. लग्नानंतर गर्भधारणेचं कार्य अत्यंत व्यवस्थित व्हावं म्हणून खऱ्या अर्थानं ते दुसऱ्या बोटात घातलं जायचं. ते चांदीचं का? कारण चांदी उत्तम रक्त सुचालक आहे, म्हणून खऱ्या अर्थानं ते चांदीचंच होतं आणि ते दुसऱ्या बोटात होतं. पण आज आमची ती जागा पैशाच्या मोहापायी बदलली गेली, म्हणून तर गायनालॉजिस्ट आज पैसे कमवू लागले. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे महाराज, सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. जोपर्यंत आमच्या पुढच्या पिढीला हे हिंदू धर्मशास्त्र विज्ञाननिष्ठपणे माहीत होणार नाही तोपर्यंत त्या पिढीला दोष देण्याचा तुम्हाला आणि मला अधिकार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपलं कुटुंब जर घडवायचं असेल तर कुटुंबामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या पुढच्या पिढीला समजून घेऊन घर घडवावं लागेल, नाही तर हा प्रपंच कसा राहील? एरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती. प्रपंच दुःखमूळ आहे, प्रपंच दुःख देणार आहे. पण लक्षात ठेवा, याच प्रपंचाला जर आम्ही परमार्थाची जोड दिली त्या नासक्या देहाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर महाराज म्हणतात, अविनाश करी आपुली आईसे लावी मना पिसे. या नासक्या देहाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी हा देहातील आत्म्याला एक दिवस जावं लागणार आहे. पण त्याला जर अविनाशी स्वरूप प्राप्त करून घ्यायचं असेल, एकमेव राजमार्ग लावी मना पिसे. या मनाला भगवंताच्या नामाचा छंद जोडावा.
गोविंदाचे.
कुणाला जोडावा लागेल? मनाला. आणि मन एवढं सोपं आहे का?